गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पाचे अगदी आवडते असे उकडीचे मोदक वाफाळलेले आणि त्याच्यावरती तुपाची धार, वा वा वा, क्या बात आहे. गणपती बाप्पाला आपल्याला असाच नैवेद्य आज भोग म्हणून दाखवायचा आहे. चला तर मग बनवूया आपण. बघू शकता तुम्ही इथे मोदक कसे लुसलुशीत अगदी लोण्यासारखे झालेले आहेत. सारण देखील आतमध्ये एकदम छान असं शिजून मुरून मस्तपैकी झालेलं आहे. मोदकचा टेक्स्चर बघा तुम्ही, आहे की नाही छान. चला तर बनवायला घेऊया आपण. इथे मी एका कढईमध्ये ह्या वाटीच्याच प्रमाणाने दोन वाटी असे पाणी घेणार आहे आणि ह्याच वाटीच्या प्रमाणाने मी तांदळाची पिठी देखील घेणार आहे. याच्यामध्ये आपण थोडंसं चिमूटभर किंवा तुमच्या चवीनुसार तुम्ही मीठ घाला. थोडंसं एक चम एक चमचाभर तेल घालायचं आहे. आता मी ज्या वाटीने पाणी घेतलं होतं त्याच वाटीने आपण इथे तांदळाची पिठी घेतलेली आहे. म्हणजे दोन वाटी पाण्याला दोन वाटी तांदळाची पिठी घेतली आहे आणि इथे मी एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही साबुदाण्याचं पीठ त्याच्यामध्ये घालू शकता. इथे आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण ह्या स्टेजला गॅस बंद करून घेऊया. गॅस बंद करून झाल्यानंतरच आपल्याला तांदळाची पिठी उकळलेल्या पाण्यामध्ये घालायची आहे. कढई आपण खाली घेऊया आणि असं मिश्रण आपण एकत्र एकजीव करून घेऊया. तुम्हाला जसं जसं जमेल तसं तसं स्पॅच्युला चमच्याने असं एकदम छान असं त्याच्या गाठ्या मोडून घ्यायच्या आहेत. आता हे पीठ आपण दहा मिनटं मुरत ठेवायचे आहे. दहा मिनटं मुरत ठेवल्यानंतर थोडंसं गार झाल्यावर आपण एका परातीत ट्रान्सफर करून घेऊ. हाताला चटके लागू शकतात कारण पिठामध्ये वाफ ही बसलेली असते, म्हणून आपण हाताला थोडे थोडे पाणी घेऊन पीठ छान मऊ लुसलुशीत असे लोण्यासारखं मळून घेणार आहोत. पिठी करण्यासाठी तुम्ही इथे फक्त तेलाचाच वापर करा, तुपाचा वापर करू नका, कारण तुपाने पिठी ही विरजून जाते आणि तेलाने आपल्या पिठाला छानसं असं बाइंडिंग येतं. आणि ह्याच्यामध्ये मी एक चमचा कॉर्नफ्लॉवर घातला आहे, त्याच्यामुळे देखील आपल्या पिठाला मोदक मोदक वळताना छान असं बाइंडिंग येणार आहे. तुम्ही बघू शकता इथे छान असं मी हाताच्या साहाय्याने पीठ मस्त लुसलुशीत लोण्यासारखं मळून घेतलेलं आहे. याच्यामध्ये एकही गाठी आपल्याला नको आहे. पीठ आपण आता ठेवूया साईडला. आता आपण सारण करायची तयारी करूया. इथे मी दो मोठा एक बाऊल नारळाचा किस घेतला आहे, एक कप गहू सॉरी एक कप आपण गूळ घेतला आहे, ड्रायफ्रूट्स आपल्या आवडीनुसार, जायफळ पावडर आणि वेलची पावडर. इथे मी ॲल्युमिनियमची कढाई घेतली आहे. तुम्हीही ॲल्युमिनियम किंवा स्टीलची कढाई घेऊ शकता. शक्यतो सारण करण्यासाठी तुम्ही नॉनस्टिक पॅनचा कढाईचा वापर करणे टाळा. इथे मी एक चमचा तूप गरम करून त्याच्यामध्ये एक चमचाभर खसखस चांगली फुलून घेतली आहे. खसखस चांगली फुलून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण जो नारळाचा किस घेतला आहे तो घा परतून घ्यायचा आहे. नारळाचा किस फक्त आपल्याला दोन ते तीन मिनटं मंद आचेवर छान असा परतून घेतल्यानंतर आपण आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स छोटे कटकट छोटे बारीक असे कट करून घालणार आहोत. परत हे मिश्रण आपण दोन ते तीन मिनटं परतल्यानंतर त्याच्यामध्ये जायफळ पावडर आणि वेलची वेलची पावडर घालून घ्यायची आहे. आपण शेवटच्या ह्याच्यामध्ये गूळ घालून नंतर दोन चमचाभर साखर घालणार आहोत. साखर घालण्याने आपण जेव्हा मोदक उकडीला ठेवू तेव्हा मोदक आपले फाटणार नाहीत. मोदक आपले तसेच्या तसेच उकळ काढल्यानंतर बाहेर येतील. तुम्ही बघू शकता छानसं असं सारण आपलं रेडी झालेलं आहे. सारण आपलं थंड झालेलं आहे. मी तुम्हाला इथे गोळा बनवून दाखवते. सारण आपल्या हाताला चिकटत नाही, याचा अर्थ आपलं सारण एकदम व्यवस्थित झालेलं आहे. आता आपण मोदक तयार करायच्या आधी एका टोपात एवढं पाणी घेऊ, म्हणजे एक बोट पाणी आपलं राहील एवढं पाणी घेऊन उकळायला ठेवून देऊया. इथे मी एक चाळण घेतली आहे आणि एक सुती कापड ओला करून त्या चाळणवर ठेवून दिला आहे. ह्याच्यामध्ये आपण मोदक उकळायला ठेवणार आहोत. आपला पिठाचा गोळा आप पिठात पीठ तुम्हाला बघ बघू शकता, पीठ आपलं खूप छान असं लोण्यासारखं झालेलं आहे. असे गुलाबजाम एवढे गोळे करून घेतले आहे मी एका बा ह्याचे. आता त्याला त्या गोळ्याला आपल्या हातावरती थोडंसं चपटं पेढ्याचा आप आकार देऊन आम्ही दाखवते हे त्याप्रमाणे तुम्ही एक फक्त एका हातात ठेवायचं आणि एक हात हा फिरवत राहायचा आहे. आपल्याला फक्त बाजूच्या कडा प्रेस करत जायचं आहे आणि नंतर मध्ये मध्ये आपण मग आपल्या अंगठ्याच्या साहाय्याने आपला फक्त हात फिरवायचा आहे. तुम्ही बघू शकता छानशी अशी पारी तयार होत आहे. अशी पारी तयार झाली. आपल्याला पारी खूप जास्त पातळही नको आणि खूप जास्त जाडही नको. आपल्या अंगठ्याच्या बाजूचा बोट आणि आपला मधला बोट याच्या साहाय्याने मी अशा जवळजवळ पारी करत आहे. शक्य होईल तेवढ्या आपल्याला जवळजवळ पाऱ्या करायच्या आहेत, सॉरी कळ्या करायच्या आहेत. तुम्हीही दोन तीन मोदक केले की तुम्हालाही हे अशा कळ्या करणे अगदी सहज होऊन जाईल. तुम्ही बघू शकता मी अशा कळ्या कळ्या करून घेतल्या आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये जेवढे मावेल तेवढे सारण गोळा करून घाल घालणार आहोत.
मी मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला सारण हे नॉनस्टिकच्या पॅनमध्ये घालून करू नका असे सांगितले. त्याचे कारण आपल्याला मोदकाचं सारण हे रसरशीत ज्युसी करायचे असते, तर नॉनस्टिकचा पॅन हा तेल शोषून घेतो, त्याच्यामध्ये तेलाचं प्रमाण जास्त राहत नाही. त्याच्यामुळे आपण इथे सारण ॲल्युमिनियम किंवा स्टीलच्या भांड्यातच करायचं आहे. इथे बघू शकता तुम्ही, माझा मोदक छानसा असा वळून झाला आहे, रेडी झाला आहे. अशाच प्रकारे मी दुसरा मोदक देखील करायला घेते आहे. छान असा पेढ्यासारखा आकार देऊन फक्त बाजूच्या कडा प्रेस करत करत नंतर मग आपल्याला अशी वाटी तयार करायची आहे आणि नंतर आपल्या बोटाच्या साहाय्याने छानशा अशा कळा पाडून घ्यायच्या आहेत. मी जे सांगितले आहे ते प्रमाण घेऊन तुम्ही अगदी छान असे सुबक मोदक घरच्या घरी आणि झटपट पद्धतीने करू शकता. हे छान असे सर्व मोदक तयार करून झाल्यानंतर चाळणीमध्ये मी कापडावरती घेतलेले आहे. आता राहिलेल्या बाजूचा कापड मी त्या मोदकांवरती ठेवून देत आहे. त्याच्यामुळे वाफ आहे ती वरून सुद्धा आपल्या मोदकांना इक्वली अशी लागेल. पाणी छान उकळून झालं आहे, त्याच्यावर आपण आता चाळण ठेवून त्याच्यावर झाकण ठेवून अगदी दहा मिनटं फक्त उकड काढून घ्यायची आहे. दहा मिनिटांच्या वर उकड काढायची नाही, त्याच्याने आपले मोदक हे कडक होऊन जातात. आणि पाणी पूर्ण उकळेपर्यंत चाळण आपण ठेवायची नाही, कोमट पाण्यावरती चाळण ठेवू नये. तुम्ही बघू शकता आपले मोदक एकदम छान असे शिजून तयार झाले आहेत. चाळण खाली घेतल्यानंतर थोडे थोडे थंड पाणी आपण प्रत्येक मोदकावरती घालून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे आपले मोदक दिवसभर अगदी लुसलुशीत मो लोण्यासारखे राहतात, अजिबात कडक होत नाहीत. तुम्ही बघू शकता आपला मोदक एकही फाटलेला नाही, खालून देखील एकदम व्यवस्थित बाहेर आपण हाताने काढून घेतला आहे. मोदक गरम आहेत, त्याच्यामुळे थोडासा थंड पाण्याचा हात घेऊनच मोदक काढा. आपले सर्व मोदक एकदम छान झाले आहेत. मी सांगितलेल्या प्रमाणाने तुम्ही घरी मोदक करा, तुमचे मोदक खूप छान असेच होतील. अगदी तुम्ही नवशिक्या नवीन पहिल्यांदा करत असाल तरी देखील तुमचे मोदक फसणार नाहीत. असेच छान सुबक मोदक तयार करून गणपती बाप्पाला नैवेद्यास द्या. गणपती बाप्पा देखील खुश होईल आणि तुमच्या घरातलेही. एन्जॉय.